पारधी बांधवांचा निर्धार पक्का, गुन्हेगारीचा मारू नका शिक्का, क्रिकेटच्या मैदानात मारला छक्का. पहाट उपक्रमाअंतर्गत पारधी बांधवांना प्रवाहात आणण्यासाठी क्रिकेट सामन्याचे आयोजन. बार्शी तालुक्यातील वैराग भागातील सासुरे येथे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पारधी संघ विरुद्ध पोलीस स्टेशन संघ अशा क्रिकेट सामन्याचे आयोजन वैराग पोलीस स्टेशन, तालुका बार्शी यांच्या वतीने करण्यात आले. पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी यासाठी वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील कोरफळे, हिंगणी, हत्तीज, ढोराळे, गौडगाव, झरेगाव, उपळे, रुई इत्यादी गावातील पारधी बांधवांशी संपर्क साधून क्रिकेटचा सामना खेळण्याचे आवाहन केले आणि पारधी इलेव्हन संघ मैदानात उतरला. आज एकविसाव्या शतकातही काही विशिष्ट जातीतील लोकांवरती गुन्हेगारीचा शिक्का मारला जातो. त्यापैकी एक असलेल्या पारधी समाजाला गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा यासाठी या सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या मैत्रीपूर्ण सामन्यात दोन्ही संघांकडून चौकार षटकारांची आतिषबाजी झाली, तसेच धारदार गोलंदाजीने विरोधी संघाची भांबेरीही उडाली. पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव व पोलीस पाटील गणेश मसाळ यांनी राखीव खेळाडू म्हणून मैदानावर भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या. अमोल भोरे, आकाश पवार, श्रीमंत शिंगाडे, गणेश परजणे, प्रदीप चव्हाण, बिभट कल्याणी कदम यांनी सामन्यात सहभाग घेतला. समाजातील तरुणांनी जास्तीत जास्त समाजाभिमुख होऊन आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करावे, कुटुंबातील चिमुकल्यांना शिक्षण देऊन रोजगाराच्या संधी प्राप्त करून द्याव्यात, असे मत पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी यावेळी व्यक्त केले. भोगात मोठेपणा नसून त्यागात आहे, असे म्हणत पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांनी राखीव खेळाडू म्हणून थांबण्यास पसंती दिली.
सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो उपक्रम चालू आहे पहाट, त्याच्या मा मार्फत जो वैराग पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज दुसरा हा कार्यक्रम असेल. पहिल्यांदा एक हत्तीजगाव आणि दुसरं एक सासुरे गावात क्रिकेट टीमचा विषय घेऊन आज पारधी बांधव आणि पोलीस यांचे एकत्रीकरण आणि त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही सा सादर करत आहोत. यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो प्र पारधी समाज हा भटकत होता तो प्रवाहात आणण्याचं काम आज गावडे साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला आणि तसं अतुलजी कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो विषय चालू आहे तो आम्ही मार्गी लावत चाललो चालत आहोत.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला पहाट उपक्रम, त्याच्यामध्ये पारधी समाजातील जे मुलं आहेत, तरुण मुलं आहेत किंवा जे दुर्लक्ष झालेला समाज आहे त्याला प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने पहाट उपक्रम उपक्रम आपण सुरू केलेला आहे. आणि त्याच्याच उद्देशाने आज क्रिकेट मॅचचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील आमचे पहा पारधी समाजातील सहकारी आज सासुरे गावात आम्ही क्रिकेट टीमचं आयोजन केलं होतं. आज त्यांना एक किटचं वाटप करून आज आम्ही ते क्रिकेट मॅच उत्साहात पार पडलेले आणि यापुढेही क्रिकेट असेल, खेळ खेळ असेल किंवा एक इतर शैक्षणिक असेल, ह्या माध्यमातून त्या समाजातील तरुण असतील, लहान मुलं असतील, यांना प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने आम्ही वेळोवेळी असे कार्यक्रम घेणार आहोत. यापुढे असे कार्यक्रम सुरू राहणार आहेत. धन्यवाद.